नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलवर मी प्रियांका अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. आजचं टायटल एकदम वेगळे, म्हणजे मला आवडला तो विचार, सुविचार म्हणून तुमच्याबरोबर शेअर करावा असं वाटलं की सतत काहीतरी करत राहणं हे काहीही न करण्यापेक्षा कधीही चांगलं असतं. जर तुम्ही काहीतरी करत असाल ना तर डोक्यामध्ये म्हणतात ना, खाली दिमाग शैतान का घर होता है. जर आपण रिकामे बसलो ना तर नको ते विचार येतात, आपली थिंकिंग लेवल नको त्या पातळीपर्यंत जाऊन पोहोचते. त्यामुळे सतत स्वतःला बिझी ठेवणं आणि गुंतवून ठेवणं कुठल्याही कामामध्ये हे कधीही चांगलं असतं. काही ना काही त्यातनं शिकायला मिळतं आणि आपल्याला काहीतरी नवीन गोष्टी मिळत असतात. तोच माझा प्रयत्न असतो. म्हणूनच सध्या आपल्या चॅनलवर kitchen ची सिरीज सुरू आहे आणि त्याला भरभरून प्र प्रेम मिळतं आहे तुमच्या सगळ्यांकडनं. त्यासाठी मी तुम्हा सगळ्यांची खूप खूप आभारी आहे. असंच प्रेम तुम्ही माझ्यावर करत राहा, आपल्या चॅनलवर करत राहा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आठवड्यातनं एकदा किंवा पंधरा दिवसातनं एकदा जो kitchen ओटा असतो त्याच्या खालचा पसारा किंवा आजूबाजूचं जे किचन म्हणजे kitchen मधल्या ज्या चारी भिंती असतात त्या एकदा जर आपण क्लीन केल्यात ना पंधरा दिवसातनं म्हणा किंवा आठवड्यातनं एकदा, तर नक्की आपल्याला जो महिन्याभराचा एकदा आपण क्लीनिंग करतो ती कुठेतरी कमी करावी लागते असं मला वाटतं. वरच्यावर आपण जर ही क्लीनिंग केली, सगळं क्लीन करत राहिलो तर kitchen ही प्रसन्न वाटतं, स्वच्छही वाटतं आणि आपलं कामही कमी होतं. महिना म्हणा, दोन महिन्याने म्हणा, जेव्हा केव्हा आपण सगळा पसारा काढणार असतो तेव्हा. तर तोच माझा प्रयत्न आहे की ज्या गृहिणी आहेत, ज्या वर्किंग वुमेन आहेत, त्या आठवड्यातनं एक एवढी क्लीनिंग नक्कीच करा. हार्डली अर्ध्या तासात हे सगळं क्लीन होऊन जातं व्यवस्थितरित्या. आणि जर कुठे काही क स्पायडर म्हणजे कातण्या वगैरे, झुरळ वगैरे लपलेले असतील तर ते सुद्धा निघून जातात. आणि दुसरं कारण म्हणजे kitchen नेहमीच छान आणि प्रसन्न वाटत असतं आपल्याला. kitchen हा आपला हक्काचा कोपरा असतो. जर कोणी कॉ तारक मेहता का उल्टा चष्मा ही जर सिरियल बघत असाल तर त्यामध्ये दयाभाभी म्हणते की मैं अपने घर जाऊ, ते त्याच्यामध्ये असतं ना की कौनसा घर, तो kitchen मेरा घर है. तर अगदी आपल्या गृहिणींचं तसंच असतं की kitchen हा आपला हक्काचा कोपरा असतो घरातला, जिथे आपलं कोणी काही बोलू शकत नाही, जिथे आपण खरोखर आपल्या मनाच्या राणी असतो.
तर म्हणून हा kitchen नेहमी स्वच्छ राहील आणि प्रसन्न राहील याचा प्रयत्न आपण करत राहिला पाहिजे. तर वरच्यावर जी काही धूळ बसलेली असते ना ती सगळी मी या ठिकाणी क्लीन करून घेते आहे. म्हणजे कसं होतं, आता हे जे डेकोरेटिव्ह सामान मी ठेवलेलं आहे, जातं नंतर चुला वगैरे, तर ते सगळं व्यवस्थित त्याच्यावर जी, कारण ते खिडकीच्या जवळ असतं, मग थोडीफार धूळ त्याच्यात बसते. आणि नेमकंच आता काल परवा वादळी पाऊस झाला इकडे आमच्या भागामध्ये, तर त्याच्यामुळे तर जास्तच धूळ आली, कारण kitchen ची खुड खिडकी उघडी राहिलेली होती माझ्याने, त्याच्यामुळे तर तीसुद्धा क्लीन होऊन जाते जर आपण असं आठवड्यातनं एकदा क्लीन केलं तर. आणि कसं जर अचानक कोणी आलं आणि ते धूळ बसलेलं दिसत असलं ना तर मग आपल्यालाच कसं तरी वाटतं की अरे आपण क्लीन करून घ्यायला पाहिजे होतं. म्हणून वेळ असताना किंवा नसताना वेळात वेळ काढून अर्धा तास तरी आपण kitchen साठी द्यायलाच हवा अशी क्लीनिंग करण्यासाठी, जेणेकरून आपण आपल्याला कोणासमोर असं चुकीचं नाही वाटणार की मी हे करून घ्यायला पाहिजे होतं म्हणून. तर हे बॉक्सेस वगैरे हे सगळे मी क्लीन करून घेते आहे आणि लागोहात ठेवून देते, काही जास्त वेळ याला लागत नाही. खिडकीसुद्धा मी आधी पुसून घेतली आणि व्यवस्थित इथं ठेवून दिलेली आहे. त्याच्यानंतर फ्रीजही मी पुसून घेतलं. आता फ्रीज आपण वरच्यावर पुसत राहणं खूप गरजेचं असतं, कारण फ्रीज हा असा कप म्हणजे माझ्या इथे मी फ्रीजवर पसारा ठेवत नाही, माझ्या kitchen मध्ये मला नाही आवडत फ्रीजवर पसारा असलेलं. त्यामुळे मी काय करते, दोन दिवसानंतर तर पुस पुसतच असते, पण आता तुम्हालासुद्धा मी आठवड्यातनं एकदा वरच्यावर तुम्ही पुसा. डीप क्लिनिंग फ्रीजची महिन्यातनं पंधरा दिवसातनं एकदा झालीच पाहिजे, पण आठवड्यातनं दोनदा तरी असं वरच्यावर फ्रीज पुसलं गेलं पाहिजे. जर तुमचं फ्रीज असं डार्क कलरमध्ये असलं तर माझं तुम्ही बघू शकता थोडंसं पर्पल आणि ब्राऊन शेडमध्ये, तर त्याच्यावर लगेच धूळ दिसून येते आणि समोरच आहे फ्रीज. हा एकमेव असा भाग असतो kitchen मधला की जो लगेच समोर दिसतो, कारण मोठी इलेक्ट्रॉनिक वस्तू जी फ्री kitchen मध्ये असते ती फ्रीज असते. त्यामुळे मी हे व्यवस्थित पुसून घेते दर दोन दिवसांनी आणि त्याच्यावर अजिबात पसारा ठेवत नाही. त्याचा खालचं स्टँडही पुसून घेते. आता तो सगळा कॉर्नर क्लीन करून झाला. गॅस सिलेंडरजवळचं जे काही वरच्यावर भांडे ठेवलेले होते तेही क्लीन केले. मिक्सरच्या खाली जो स्टूल होता तोही क्लीन केला. आता तो स्टूल जास्त खराब होत नाही, फक्त त्यावर धूळ बसते, कारण त्याचा काही वापर नाही, फक्त मिक्सर ठेवण्यासाठी मी वापर केलेला आहे. आता मेन जो काम असतं आपलं की ते म्हणजे kitchen ओट्याखाली. आता माझं नॉन मॉड्युलर kitchen आहे, ट्रॉलीज वगैरे नाही, तर हे ओपनच असतं, काय मला पडदा वगैरे तिथे लावायला नाही आवडणार, एक तर रेंटेड घर आहे त्याच्यामुळे मग ते वरच्यावर क्लीन झालंच पाहिजे. रोज आता घर पु kitchen पुसते झाडते तेव्हा तिथे झाडू प्रत्येकदा झाडूने क्लीन करणं शक्य होत नसतं, कारण एवढे सगळे डबे रोज सरकवणं ठेवणं पॉसिबल नसतं कोणालाच. म्हणून मग आठवड्यातनं असं एकदा सगळे डबे काढून झाडून घेतलं, झाडून पुसून घेतलं ना तर मग काय होतं, त्याच्या खाली जी धूळ जमलेली असते ती सगळी धूळ पण निघून जाते आणि तो सुद्धा कॉर्नर आपल्या kitchen चा अगदी स्वच्छ दिसायला लागतो, एकदम चकाचक दिसायला लागतो. आणि मुळात तिथे सुद्धा वरती जाळं येतं बघा, वरती जो kitchen ओटा असतो ना, कोपऱ्या कोपऱ्यात कातण्या असतात, आता स्पायडरला तर कोळी म्हणतात सॉरी, तर त्याच्यामुळे जाळं झालेलं असतं, ते सुद्धा जाळं निघून जातं हे जर आपण वरच्यावर क्लीन करत राहिलो तर. आणि झुरळ वगैरे सुद्धा होत नाही. आता झुरळ न होण्यासाठी मी पुढे एक ट्रिक देते आहे तुम्हाला. मला अनुभव आलेला नाशिकला, कारण नाशिकला कधी न झालेलं झुरळ इतके भयानक झुरळ झाले होते नाशिकच्या घरामध्ये. तर तेव्हापासून लक्षात ठेवलं की काय काय चुका टाळायच्या, तर त्या मी तुम्हाला पुढे सांगतेच. आता इथे चार कप्पे आहे kitchen ओट्याच्या खाली, तर ते चारही कप्पे मी व्यवस्थित असे तिथला जो सामान आहे तो काढून पुसून घेते दर आठवड्याला. आणि आताही तुम्हाला दाखवते आहे की मी पुसून घेते. त्याच्यानंतर त्याला सुकू द्यायचं, ओलं ओलं त्याच्यावर काहीच नाही करायचं, ते सुकतं तोपर्यंत हे जे डबे आहेत ना ते डबे कोरड्या आणि ओल्या अशा दोघं कापडांनी व्यवस्थित आपल्याला पुसून घ्यायचे आहेत. कारण का तर बघा, आता पिठाचा डबा असेल तर त्याला आपले पिठाचे हात लागतात, त्याच्यानंतर मग घाईघाईत ओले हात आपले डब्याला लागलेलेच असतात, त्याच्यामुळे वरच्यावर आणि याच्यावरही धूळ बसलेली असते. तर आठवड्यातनं किंवा पंधरा दिवसातनं एकदा ह्या डब्यांवरनं कोरडा कापड किंवा ओला कापड दोन्ही फिरवले तर उत्तम. आता मी आधी कोरड्या कापडाने पुसून घेते आहे, त्याच्यानंतर ओल्या कापडाने पुसून घेते आहे, म्हणजे जेणेकरून ते एकदम नवीन आणि चकचकीत दिसतील. त्याच्यामुळे याच्यावरचे जे काही डाग असतात ते सुद्धा निघून जातात, याला खाली जी काही धूळ लागलेली असेल ती सुद्धा निघून जाते. आणि जेव्हा महिना म्हणा किंवा दोन महिन्याने म्हणा आपण kitchen ची डीप क्लिनिंग करतो तेव्हा हे सगळे डबे घासायला काढतच असतो, त्याच्यामुळे आपल्याला जास्त घासघास पुरणार नाही. आणि दोन महिन्याने म्हणा आपण एकदमच घासायला काढलं तर खूप वेळ आपल्याला घासत बसावं लागतं, त्याच्यामुळे हातही दुखतो. त्यामुळे वरच्यावर जर असे आपण डबेसुद्धा पुसून घेत राहिलं तर मग आपलं काम महिन्याभरानंतर किंवा दोन महिन्यानंतर कमी होईल, वाचेल असं नाही म्हणणार, कारण एक दोन महिन्यातनं एकदा तरी डबे घासलेच पाहिजे चांगले. आणि आता उन्हाळा जवळ येतो तर उन्हात कडक उन्हामध्ये डबे धुवून छान स्वच्छ सुकवून घेतले तर टेन्शन नाही राहत नंतर कितीतरी दिवस. डायरेक्ट मग श्राद्ध पक्ष आणि गणपतीमध्येच आपण क्लिनिंगला सामान काढत असतो. तर माझ्याकडे खूप जास्त डबे नाही आहेत, जे काही डबे ते आईने मला दिलेले आहेत, काही पप्पांना बोनस वगैरे दिवाळीला मिळतो त्याच्यात मिळाले डबे ते सगळे <laughs> माझ्याकडे आहेत. तर तेच डबे मी सगळे पुसून घेते. मला ॲक्च्युली स्टीलचे डबे आवडतात, पण मग सध्या आता स्वतःचं घर नाही आहे तर म्हटलं ठीक आहे टेम्पररी बेसिसला आपल्याकडे हे जे ॲल्युमिनियमचे डबे आहेत ना तेच डबे कधीही उत्तम, कारण ते कसे वापरले पण जातात व्यवस्थित आणि काही होत नाही. स्टीलचे डबे याच्यासाठी कारण ते कायम नवीन दिसतात, आणि हे ॲल्युमिनियमच्या डब्यांचं काय असतं की हळूहळू हळूहळू त्याची चमक जायला लागते. तुम्ही किती पण चांगली घासणी घ्या, साबण घ्या घासायला, ते पण चमक त्याची जाते आणि ते कुठेतरी नंतर जुने दिसायला लागतात. पण स्टीलच्या डब्यांचं तसं नसतं, तुम्ही त्याला घासलं ना की एकदम चकाकी येते धुतल्यानंतर पुसल्यानंतर. म्हणून मला स्टीलचे डबे आवडतात.
आता पिठाचा डबा पण मी व्यवस्थित पुसून घेते आहे. सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येकदा पीठ जेव्हा तुम्ही नवीन दळून आणणार असाल, भरणार असाल ड पिठाच्या डब्यात, तर त्याच्या आधी डबा घासून धुवून स्वच्छ पुसून कडक सुकवून मग पीठ भरा, म्हणजे ते एक काम वाचतं. डबे पुसून होतात तोवर ही जागा सुकली होती. तर इथे मी आता स्प्रे मारते, कारण झुरळ व्हायला नको म्हणून. आता सध्या झुरळ नाही आहे, तर हे स्प्रे मी मारते. हा स्प्रे खूप चांगला आहे आणि खरंच याच्याने झुरळ जातात. मला वाटलं याच्याने झुरळ जात नाही, कारण मी बऱ्याचदा चेक केलं तर भरपूर जणांनी सांगितलं होतं की याच्याने झुरळ जात नाही, पण तरी पण मी यूज करून बघितलेलं तर याच्याने शंभर टक्के झुरळ मर मरतात आणि पुन्हा येत नाही. कारण याचा जो वास आहे ना, म्हणजे स्मेल, तर तो इतका स्ट्रॉंग असतो ना, आपल्यालासुद्धा थोड्या वेळाने डोकं भणकायला लागतं, डोक डोकं दुखायला लागतं. त्यामुळे जर तुमच्या घरात लहान मुलं किंवा म्हातारे व्यक्ती असतील तर जास्त नका स्प्रे करू हा स्प्रे. आणि गॅसवर वगैरे सुद्धा हा स्प्रे करू शकता. फक्त रात्रीच्या वेळेस गॅस बंद करून तुम्ही मारू शकता, कारण माझी जी श काचेची शेगडी आहे ना त्याच्यामध्ये झुरळ झाले होते भरपूर झुरळ, तर ह्या स्प्रेमुळेच हे झुरळ गेलेले आहेत. कारण मी रात्रभर पूर्ण गॅसमध्ये स्प्रे करून ठेवलं, तर गॅसचे जे छोटे छोटे तीन चार पाईप असतात ना त्याच्यात झुरळ झाले होते, तर त्याच्यावर आम्ही स्प्रे केलेलं रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी सगळे झुरळ मेलेले बाहेर आले होते. तर हा स्प्रे उत्तम आहे. डबे वगैरे लावून झाले, खालचे चारही कप्पे एकदम व्यवस्थित क्लीन केले. त्याच्यानंतर जे वॉल डेकर मी इथे लावलेलं आहे, वॉल हँगिंग, ते सुद्धा व्यवस्थित पुसून घेते. फक्त वॉल डेकर लावण्याचा अर्थ नसतो, त्याची व्यवस्थित क्लिनिंग पण झाली पाहिजे वेळोवेळी, तेव्हाच ते छान दिसतं. नाहीतर आपण लावलं आहे आणि मध्येच कोणी आलं ना हात लावून बघितलं, हाताला धूळ लागली तर ते बॅड इम्प्रेशन पडतं आपलं. त्याच्यामुळे व्यवस्थित असं तेही पुसून घ्यायचं. आणि आता जर तुम्ही ल ओरिजिनल प्लांट लावत असाल, तुमच्या kitchen मध्ये ठेवणार असाल, तर वेळोवेळी त्यांची काळजी घ्या. आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा तरी पाणी बदला, कारण ते सजीव आहेत, त्यांनाही व्यवस्थित ऑक्सिजन लागतं आणि ते जर चांगले टवटवीत दिसले तरच आपल्याला प्रसन्न वाटतं ना. तर त्यामुळे त्यांचंही पाणी बदला, वेळोवेळी त्यांची कटिंग करा आणि मगच ते टवटवीत आणि पा आपल्याला हिरवेगार दिसतील. त्याच्यामुळे आपलं kitchen अतिउत्तम आणि छान दिसेल. बघा किती छान दिसत आहेत ना हे. तर एक समोर वॉल हँगिंगवर ठेवलं मी आणि दुसरं जे आहे ते फ्रीजवर ठेवलं. तर फ्रीजचा हा कप्पा मला नेहमी असा रिकामा आणि त्याच्यावर एक प्लांट ठेवलेला आवडतं. आधी मी बांबू प्लांट ठेवलेला होता, आता मी मनी प्लांट ठेवते आहे. आपण kitchen मध्ये भरपूर सारे प्लांट ठेवू शकतो. त्याचाही व्हिडिओ मी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेल की कुठले आपण ओरिजिनल प्लांट kitchen मध्ये ठेवले पाहिजे, जेणेकरून kitchen एकदम छान, प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटेल. आता शेवटचं एक हे झाडून याच्यासाठी दाखवते आहे की किती सगळं जाळं निघालेलं आहे. बघा आठवडेभराचं रोजचं आपण झाडतो पुसतो kitchen, तरीसुद्धा किती सगळं जाळ जाळं जे आहे आपल्या kitchen मध्ये निघतं.
म्हणून कधीही आठवड्यातनं एकदा अशी क्लिनिंग झालीच पाहिजे. आणि आता बघा, पुसणं फक्त वरच्यावर होतं आहे, रोज असंच पुसणं होत असतं. आतमध्ये आता डबे ठेवले तर तिकडे मी पुसू शकत नाही, स्टूलच्या खाली पुसून घेतलं कारण स्टूल इझिली सरकतो. म्हणून आठवड्यातनं एकदा तुम्ही अशी डीप क्लिनिंग नक्कीच करा. तर इथे संपूर्ण kitchen जे आहे ते एकदम छान क्लीन आणि चकचकीत दिसतं आहे. माझी आई आलेली, माझी मैत्रीण आली, त्यासुद्धा म्हटलं की तू kitchen खूप छान मेंटेन करते आणि तुम्हाला सगळ्यांनासुद्धा माझं kitchen आवडतं, त्यामुळे सगळ्यांची मी खूप आभारी आहे. तर एवढी एवढी नाही म्हणता ना, अर्ध्या तासाची मेहनत आपण घेतली ना तर मस्त दिसतं. आणि बघा किती चकचकीत दिसतंय सगळे डबे वगैरे. तो जो काळा डाग दिसतोय तुम्हाला तो ते स्प्रे मारलेला आहे, तो हीट, त्याच्यामुळे तो डाग दिसतोय तुम्हाला. सुकून जाईल ते थोड्या वेळात. तिकडे सिलेंडरचा भाग आहे, भांडे ठेवले तेही व्यवस्थित क्लीन करून घेतलं. त्याच्यानंतर खिडकीची कॉर्नर जी आहे तीसुद्धा व्यवस्थित मी ठेवलेली पुसून वगैरे, फ्रीजही व्यवस्थित पुसलेलं आहे आणि व्यवस्थित दिसतं आहे ते. तर या पद्धतीने छान मस्त अशी क्लिनिंग आपली झालीच पाहिजे आठवड्यातनं एक एकदा, म्हणजे प्रसन्न आपल्याला वाटतं आणि kitchen ही आपलं चकचकीत दिसत असतं. तर बस आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवते. आणि बघा हे वॉल हँगिंग असंच इझिली कोणी हात लावला तर, आणि जे मनी प्लांटचे पानं आहेत ते धुतले तर त्याच्यावरची धूळही धुतली गेलेली आहे आणि किती टवटवीत दिसत आहेत ते पानं, त्यांची <laughs> आंघोळ झाली त्याच्यामुळे. तर असाच व्हिडिओ तुमच्यासाठी मी नेहमी घेत येऊन राहील. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. आणि जर काही चुकलं असेल माझं व्हिडिओमध्ये किंवा काही सजेशन्स तुम्हाला द्यायचे असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये करा, मी प्रयत्न करेल सुधरवण्याचा. आणि आता आमच्याकडे गरम खूप व्हायला लागलेलं आहे, जळगाव भागात खूप जास्त गरम होतं. तर बस बाय बाय, काळजी घ्या, भेटूया एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.